हा? मित्रांनो, गंगूबाईचा जे यांची यांनी किंमत सांगितलेली आहे पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगितलेली आहे.
हे आपली मुर्रा म्हस पहिल्या इथंची आहे, प्युअर रिंग आहे एक तर, आणि हिची प्राइस आहे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार.
चंद्रपूरमधील बुधवार म्हैस बाजार बघायचा आहे, तर तेच तुम्हाला आज मी दाखवण्यासाठी आलो आहे. नमस्कार दादा, अं, काय सांगणार या अं, म्हैसची तुम्ही काय माहिती सांगू शकता?
हे जाफरा जातीची म्हैस आहे.
हा.
इथं दुसरं वेत आहे.
हा.
एका टायमाला हे पाच पाच दहा लिटर दूध देऊ शकते.
दहा लिटर दूध देते.
हा, दहा लिटर दूध देऊ शकते एका टायमाला पाच लिटर.
अच्छा, आणखी अं, याची किंमत काय ठेवली आहे तुम्ही?
हम्म. हिची किंमत पंच्याण्णव हजार रुपये सांगत आहे.
हा, पंच्याण्णव हजार रुपये सांगायची.
सांगायची.
बरं ठीक आहे. याचं काय टोपण नाव वगैरे ठेवलं आहे का तुम्ही?
नाही, जातीच्या नावावर नाव ठेवून आहे तिच्यावाला.
अच्छा अच्छा.
जाफरा जातीची आहे.
हा हा, जाफरा जातीची आहे. बरं ठीक आहे, आपण हिचं नाव गंगूबाई ठेवून देतो.
गंगूबाई ठेवून देऊ.
हा? मित्रांनो, गंगूबाईचा जे यांची यांनी किंमत सांगितलेली आहे पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. याच्यामध्ये खरोखर काही कमी जास्त होणार की नाही?
हो, होऊन जाईल कमी.
बघू शकता, यांनी सांगितलं की कमी जास्त होऊन जाणार. दुसरं वेत चालू आहे. दिवसाला म्हणजे दोन टाइम सकाळी आणि संध्याकाळी दूध देत असते. दहा लिटर टोटल दूध देते.
हो.
ठीक आहे, तर तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्याऐंशी सहासष्ट सत्तर चाळीस एकावन्न.
बघू शकता, शेतकरी बंधूंनी आपल्याला मोबाईल क्रमांक सुद्धा सांगितलेला आहे. जर तुम्हाला जाफराबादी म्हैस म्हणजे आपली गंगूबाई जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की संपर्क साधा.
काय सांगणार तुमच्या
तुमच्या गायची विशेषता?
गायचे दहा पाच पाच लिटर दूध आहे गायला तयार.
हा हा, पाच लिटर.
हा.
आणखी अं, पुन्हा अं, तिची जात कोणती आहे?
जर्सी.
हा?
जर्सी.
जर्सी का?
हा.
हा हा. दिवसाला किती लिटर देते म्हटलं तर काय?
दिवसाला अ, दहा लिटर.
दहा लिटर. किंमत किंमत किती सांगितली?
किंमत पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, जर्सी गाय आहे. अं, यांनी किंमत पासष्ट हजार रुपये ठेवलेली आहे. जर तुम्हाला पसंत आली असेल तर अं, तुम्ही यांच्या मोबाईल क्रमांकावरती अं, संपर्क साधा.
बस्तर सांगा, तुम्ही येऊ नका कॅमेरासमोर, दोन तीनदा काढा का. मागून या मागून.
काय आहे तुमचा नंबर सांगा.
बासष्ट पासष्ट सत्तावन्न झिरो सात झिरो दोन.
ओके, ठीक आहे. यांचा हा मोबाईल क्रमांक आहे. जर तुम्हाला पसंत आली असेल तर नक्की यांच्याशी संपर्क साधा.
आता दुसरं येत आहे.
दुसरं एक चालू आहे.
हो.
अच्छा, आणखी दूध वगैरे कसं देते ते?
दूध आता आहे चार चार लिटर.
चार चार लिटर दिवसाला.
हा. हो.
अं, त्याची किंमत काय ठेवली तुम्ही?
नव्वद हजार.
नव्वद हजार.
हो.
नव्वद हजार मध्ये काही कमी जास्त होऊन जाईल का?
होऊन जाणार ना, होऊन जाणार.
हा? कोणत्या जातीची म्हस आहे?
हे मुर्रा.
मुर्रा जातीची आहे.
हा.
प्युअर मुर्रा आहे का?
प्युअर मुर्रा आहे.
अच्छा, तर बघू शकता मित्रांनो, अं, मुर्रा जातीची यांची म्हैस आहे आणि यांनी किंमत किती सांगितली?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. काय कमी जास्त होणार ना?
हो, होऊन जाणार ना.
कमी जास्त होऊन जाणार मित्रांनो. आणि अं, तुमचा मोबाईल क्रमांक सांगा.
Eight three two nine eight one eight seven five four.
नमस्कार जी काकाजी.
नमस्कार.
अं, काय सांगणार तुमच्या या मुर्रा म्हशीबद्दल?
हे आपली मुर्रा म्हस पहिल्या इथंची आहे, प्युअर रिंग आहे एक तर, आणि हिची प्राइस आहे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार.
हा. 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 अच्छा, ऐंशी ते पंच्याऐंशी हजार म्हणजे कमी जास्त होऊन जाणार याच्यामध्ये.
हा हा
अं, दिवसाला किती लिटर दूध देते?
दिवसाला देणार ही पा टायमाला पाच लिटर चार लिटरच्या वरच दूध दूध देणार, पाचच्या वरच देणार, पण पाच लिटर तर पक्क देणार.
हा हा पाच लिटर पक्क देणार.
हम्म.
अच्छा, तर काय याच्या
आणि ही जे म्हस आहे आपल्याकडे ही लहान आहे आजच्या कंडिशन मध्ये, नाही तर आपल्याकडे सगळ्या मोठ्याच म्हशी राहते.
हा हा बघू शकता शेतकरी मित्रांनो, खूप सुंदर अशी म्हैस आहे.
अशी अशी दाखव अशी.
अं, काय काय सांगू शकता आणखी तुमच्या या म्हशीबद्दल?
आणखी काही नाही, म्हशीची तर क्वालिटी एक नंबर आहे बिलकुल.
हा हा
आणि जातवा नाही पुन्हा,
जातवान आहे. अच्छा अच्छा हा हा
अजून जाती नाही झाली. दोन वर्ष पोचल्याच्या नंतर हिचे पैसे कवाई लाख रुपये बँकेतच आहे कास्तकाराकडे.
अच्छा अच्छा बरं ठीक आहे. याच्या याच्या शरीर सृष्टीमध्ये काही विकार वगैरे काहीच नाही, एकदम ठणठणीत आहे.
काहीच नाही, काहीच नाही, बिलकुल स्ट्रॉंग आहे, एकदम स्ट्रॉंग आहे एकदम.
अं, तुमचा मोबाईल क्रमांक सांगा.
Nine six three double seven zero seven one eight three,
बघू शकता शेतकरी मित्रांनो, चंद्रपूरमध्ये अं, कृषी उत्पन्न बाजार समिती आपण Ramnagar म्हैस बाजार बघण्यासाठी आलो आणि खूप सुंदर अशी म्हैस आहे ही.
Ramnagar.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, खूप सुंदर सुंदर इथे म्हैस आलेले आहे, वेगवेगळ्या जातीवंत. जर अ, तुम्हाला हवे असेल तर नक्की तुम्ही इथे या. अ, खूप छान छान सुंदर सुंदर अ, वेगवेगळ्या जातीच्या म्हैस इथे येतात. अ, चंद्रपूर कृषी उत्पन्न बाजार समिती बुधवार बाजार, बुधवारी हा आठवडी बाजार भरत असतो. बरं मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आता कुठला बाजार बघायचा आहे मला कमेंट करून सांगा. विदर्भामध्ये आम्ही शेतकऱ्यांना सर्व बैल बाजार, बकरी बाजार, म्हैस बाजार, गाय बाजार, सर्व बाजार आपण दाखवू. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you so much.